नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा न्यायालयामध्ये अजून एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कुठली जाहिरात आहे, पात्रता कशा प्रकारची आहे आणि या जाहिरातीचे तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करावे लागणार आहेत, याच बाबतची आपण सविस्तर माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल आणि होणाऱ्या परीक्षांबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ती पहिली जाहिरात आहे आणि अशाच पद्धतीची दुसरी जाहिरात आहे. पहिल्या जाहिरातीमध्ये एकूण 40 जागेसाठी ही जाहिरात आहे. दुसऱ्या जाहिरातीमध्ये 102 जागेंसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये ड्रायव्हरसाठी 12 जागा आहेत, चौकीदारसाठी 13 जागा आहेत, स्वीपर म्हणजेच सफाई कर्मचारी या पदासाठी 12 जागा आहेत, driver staff car driver grade सेकंडसाठी 12 जागा आहेत, चौकीदारसाठी 13 जागा आहेत, स्वीपर सफाई कर्मचारीच्या 12 जागा आहेत, डाटा एंट्री ऑपरेटरच्या 2 जागा आहेत आणि बुक बाइंडरची 1 जागा आहे. अशा एकूण 40 जागेसाठी ही पहिल्या जाहिरातीमध्ये जागेचं विवरण देण्यात आलेलं आहे. आणि ही जी सर्व पदांची भरती जी आहे मित्रांनो, ती 10वी पास वरती भरती केली जाणार आहे. तुम्ही जर 10वी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला या जाहिरातीमध्ये निघालेल्या पदांसाठी तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. तर अशा पद्धतीची ही पहिली जाहिरात आहे. या पहिल्या जाहिरातीतील जागेचं आणि पदांचं विवरण आपण पाहिलेलं आहे. दुसरी जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती कशा पद्धतीची आहे, त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या पदांचा समावेश आहे, जागेंचं विवरण कशा पद्धतीचं आहे ते पहा. पिऊनसाठी 92 जागा आहे, डाक पिऊनसाठी 7 जागा आहेत, प्रोसेस सर्व्हरसाठी 1 जागा आहे आणि प्रोसेस सर्व्हर अजून एक पद आहे जे की district session court family कोर्टमध्ये येतं, त्यामध्ये 2 जागा आहेत. अशा एकूण 102 जागेंसाठी ही भरती आहे. आता ही जी 102 जागांसाठी जी भरती आहे ती कुठे होते तर government of NCT of Delhi, Delhi government अंतर्गत ही भरती केली जात आहे. तर या जाहिरातीसाठी तुम्ही ऑल इंडियामधून कुठेही अप्लाय करू शकता, महाराष्ट्रामधूनही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता. ही जी भरती आहे ती दिल्ली डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि फॅमिली कोर्टसाठी केली जात आहे. दोन्ही जाहिरातीमध्ये अशा पद्धतीचं या ठिकाणी उल्लेख देण्यात आलेला आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो. याची जी जाहिरात आहे ती मित्रांनो 20 मार्च 2024 रोजी ओपन झालेला आहे आणि 18 एप्रिल 2024 ला याची शेवटची तारीख आहे. तर मित्रांनो, याची जी परीक्षा कोण कंडक्ट करतंय, कोण परीक्षा घेतंय तुमची, तर या ठिकाणी देण्यात आलं आहे बा Delhi subordinate service selection board Delhi. जसं मित्रांनो आपल्याकडे सरळ सेवेने भरती केली जाते तशाच पद्धतीनं ही सेंट्रल गव्हर्नमेंटची जॉब आहे. SSCच्या परीक्षा जशा पद्धतीने होतात तशाच पद्धतीने ही परीक्षा अरेंज केली जात आहे. या जाहिरातीसाठी जर तुम्ही इच्छुक असाल तर मित्रांनो याची शेवटची तारीख आहे 18 एप्रिल 2024 पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला महत्त्वाची गोष्ट म्हणजे की तुम्हाला या ठिकाणी फीस खूप कमी असणार आहे. तुम्ही जर वुमेन SC ST candidate असाल किंवा PWD S ex serviceman candidate असाल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची फीस आकारली जाणार नाही. फक्त तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. आणि जर तुम्ही OBC किंवा ओपन कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला या ठिकाणी 100 रुपये फीस भरावी लागणार आहे. आणि मित्रांनो, तुमची जी परीक्षा आहे, तुमची एक्झाम सेंटर जे आहे ते दिल्ली असणार आहे. तुम्हाला अर्ज केला तुम्ही या दोन्ही जाहिरातीतील पदांसाठी तर तुम्हाला परीक्षेसाठी दिल्लीला जावं लागणार आहे. हे काय मी मनानं सांगत नाही मित्रांनो, या जाहिरातीमध्ये पेज नंबर 13 वर या ठिकाणी देण्यात आलेला आहे. चौथा मुद्दा आहे, the centres for holding the examination will be in Delhi only. आणि मित्रांनो, या सर्व पदांसाठी जर आपण पात्रता पाहिली मित्रांनो, या ठिकाणी देण्यात आले education qualification essential matriculation pass or equivalent from a recognised board with knowledge or experience of book binding. तर तुम्ही जर 10वी पास असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. आणि वयोमर्यादा देण्यात आले 18 ते 27 वर्ष. ग्रुप सी ची पोस्ट आहे. दिल्लीमधील डिस्ट्रिक्ट कोर्ट, फॅमिली कोर्टमध्ये तुमची जॉब असणार आहे. पेमेंट जर या ठिकाणी तुम्ही पाहिलं मित्रांनो तर तुमचा पे स्केल जो असणार आहे तो 21,700 ते 69,100 लेवल 3 मधील तुमची पे स्केल असणार आहे. तर आता तुमची जी परीक्षा आहे ती सर्व पदांसाठी एकाच टाईपमध्ये होणार आहे. त्यापैकी एका पदाची आपण माहिती पाहूया. जसं की आपण आता सफाई कर्मचारी या पदाची जी परीक्षा आहे ती ऑब्जेक्टिव्ह टाईप MCQ आणि इंटरव्ह्यू होणार आहे. तुमची ऑब्जेक्टिव्ह टाईप MCQ taste 100 मार्काची असणार आहे. इंग्लिश, हिंदी, जनरल नॉलेज आणि अर्थमॅटिक विषयावर तुमची परीक्षा होणार आहे. यासाठी 25 प्रश्न इंग्लिश विषयावर, 25 प्रश्न हिंदी विषयावर, 25 प्रश्न जनरल नॉलेज आणि इन्क्लुडिंग करंट अफेअर्सवर तुम्हाला 25 प्रश्न विचारणार आहेत आणि अर्थमॅटिक विषयावर 25 प्रश्न असणार आहेत. असे एकूण 100 मार्कांची तुमची 100 प्रश्नांसाठी परीक्षा असणार आहे. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला 50% जे आहेत ते जनरल कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना घ्यायचे आहेत, म्हणजे ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना. त्यानंतर 45% जे मार्क आहेत म्हणजे 45 मार्क जे आहेत ते रिझर्व्ह कॅटेगरीतील विद्यार्थ्यांना घ्यायचे आहेत. आणि या परीक्षेसाठी निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. तुमचा जर एक प्रश्न चुकला तर तुमचे या ठिकाणी 0.25 मार्क जे आहे ते कटणार आहेत चुकीच्या उत्तरासाठी. 120 मिनिटाची तुमची परीक्षा असेल आणि 160 मिनिटाची PWBD विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. आणि या परीक्षेसाठी ऑब्जेक्टिव्ह टाईप जी क्वेश्चन्स येणार आहेत तुम्हाला ते इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये येणार आहेत, मराठीमध्ये प्रश्न नसतील. आणि त्यानंतर मित्रांनो तुमचा इंटरव्ह्यू घेतला जाईल, जो की मित्रांनो 15 मार्काचा असेल. तुमचा जो इंटरव्ह्यू आहे तो प्रिन्सिपल डिस्ट्रिक्ट अँड सेशन जज जे असणार आहेत हेडक्वार्टर्सचे ते त्या ठिकाणी इंटरव्ह्यू तुमचा घेतील. तर अशा पद्धतीनं जी आहे ती तुमची परीक्षा या ठिकाणी कंडक्ट केली जात आहे. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. दोन्ही जाहिराती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. 18 एप्रिल 2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अशा पद्धतीची ही ऑनलाईन वेबसाईट आहे DSSSBonline.gov.in. या ठिकाणी नोटिफिकेशन सेक्शनमध्ये तुम्हाला दोन्ही जाहिराती पाहायला मिळतील आणि खाली अप्लाय ऑनलाईनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही फॉर्म देखील फिलअप करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.